नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संदीप अ, गौड व त्याचबरोबर बावीस आमचे नगरसेवक काँग्रेस पक्षाचे, या सर्वांचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी आज दाखल करण्यात आले. आणि आम्हा सर्वांना विश्वास आहे की भोकर हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आजपर्यंत आणि आतासुद्धा काँग्रेस पक्षाचाच नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व नगरसेवक हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
मुख्य आव्हान कुणाचं आहे?
आम्हाला खरं तर या ठिकाणी आम्ही जनतेच्या प्रतिनिधित्व आम्ही सर्वजण करतो. नेमकं आव्हान कोणाचं हे आम्हाला लक्षात या ठिकाणी यायला तयार नाही, कारण समोर असलेल्या जो स जगातला सगळ्यात मोठा पक्ष स्वतःला समजतो अशा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी बावीसच्या बावीस उमेदवार सुद्धा मिळालेले नाहीत. एवढी दयनीय अवस्था भाजपची या ठिकाणी आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळेजण मिळून त्या ठिकाणी अ, वेगवेगळे लढत आहेत. त्यामुळं इथल्या कोण्याही पक्षाला या ठिकाणी त्यांना उमेदवार सुद्धा मिळालेले नाहीत. त्यामुळं जनता आमच्या सर्वांच्या सोबत आहे आणि त्यामुळं शंभर टक्के आम्हाला पूर्ण खात्री, विश्वासच नाही तर पूर्ण खात्री आहे, काँग्रेस पक्षाचाच नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून येणार. त्याचबरोबर आता जे काही आम्ही उमेदवारी दिलेली आहे, कुठल्याही शिफारशीच्या शिवाय फक्त आणि फक्त इलेक्टिव्ह मेरिट जे निवडून याची क्षमता आणि जनतेच्या मनातले जे उमेदवार आहेत ते निवडणे का निवडण्याचा आम्ही प्रामाणिक या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतले सर्व घटक असलेले शिवसेना, राष्ट्रवादी, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले वंचित बहुजन आघाडी या सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या एकमतानं आम्ही हा पॅनल या ठिकाणी तयार केलेला. हा, मी तुम्हाला तेच म्हणतोय की त्यांच्यामध्ये नेमकं अंतर्गत ते आधी लोक म्हणजे अ, काँग्रेससोबत नंतर लढतील, पण पहिले भाजपमधलीच अंतर्गत लढाई त्यांची एवढी मोठी आहे, हेच त्यांच्या पराभवाचं या ठिकाणी कारण होणार आहे. कारण त्यांनी जे काही निवड उमेदवार निवडलेले आहेत फक्त आणि फक्त कोणाच तरी शिफारशीनं आणि या सगळ्या गोष्टीनं झाले, त्याच्यामुळे हे वाद आता जो झाला येणाऱ्या काळात अजून मोठ्या प्रमाणात उफाळेल.